टाकवडे येथे ऊस जळण्याचे सत्र सुरूच. पेंढारकी भागातील दहा एकर ऊस जळून खाक. टाकवडे तालुका शिरोळ येथे ऊस जळण्याचे सत्र सुरूच आहे. बुधवारी पुन्हा जनवाडे पाणंद रस्त्यावरील पेंढारकी भागात दहा एकर ऊस जळून खाक झाला. कोणीतरी जाणून बुजून आग लावण्याचे काम करत असल्याचे शेतकऱ्यांना संशय आहे. आठ दिवसात जवळपास ऐंशी एकर ऊस जळून खाक झाल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे.
बुधवारी सतीश शेवाळे, मनोज शेवाळे, शरद शेवाळे, शीतल शेवाळे, बाळासू निर्मळ फलटणे या शेतकऱ्यांच्या उसाला दुपारच्या सुमारास अचानक आग लागली. नेमकं आगीचं कारण समजू शकलं नाही. टाकवडी परिसरात वारंवार ऊस जळीताचे प्रकार घडत आहेत. कोणीतरी आग जाणून बुजून लावत आहे असा संशय व्यक्त केला जातोय. ऊस हंगाम सुरू झाला असून या तोंडावरच ऊस जळण्याचा प्रकार का घडत आहे हा संशोधाचा विषय बनला आहे. ऊस जळण्याच्या प्रकारामुळे शेतकऱ्यांना नुकसान सहन करावं लागत आहे. महानकार्य न्यूजसाठी सुनील भोसले, टाकवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.